नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण बनवू नाश्त्यासाठी कांदे पोहे. तर एकदम नाश्ता सेंटर सारखी मऊसूत आणि मोकळी मोकळी पोहे होतील. तर त्याच्यासाठी आपण इथं घेतलेत बघा पोहे. तर मी मोठ्या वाटीनं एक वाटी घेतलेत पोहे. ह्याला सगळ्यात आधी काय करायचं, आपण चाळून घ्यायचं. असं चाळून घेतलं की बारीक बुकना सगळा निघून जाते बरं का. आणि ह्यानी ही नाही चाळलं की ह्यानी लगदा होते पोह्यात. त्याच्यासाठी आपल्याला पोहे करायच्या आधी सगळ्यात आधी का नाही पोह्याला चांगलं चाळणीनं चाळून घ्यायचं आणि मग ह्याला धुवायचं. धुताना बी काय जास्त नळाखाली धरायचं नाही बरं का, हातानं पटपट पटपट करून पोहे इकडं तिकडं करायची आणि सगळी घाण निघून जाते लगेच पाण्यानं. हे बघा मी आणले धुवून ह्याला. आता धुताना नाही दाखवली मी, कधी दाखवेल तुम्हाला पोहे कसे धुवायचे ती बी. ह्याच्यावर ह्याला मोकळं असं खुल्या हवेत ठेवायचं नाही. ह्याला काय करायचं, परात झाकून ठेवायचं ह्याला दोन मिनटं. आता दोनच मिनटं मी ह्याला परात झाकून ठेवलं होतं, एकदम मोकळे मोकळे झाले पोहे. ह्याच्यात अर्धा लिंबू टाकून घेऊ. नाश्ता सेंटरवाली असंच अर्धा लिंबू म्हणजे निंबू टाकतात, जास्त असतं ना त्यांचं तर जास्तच निंबू घालतात, आपण अर्धा घालू, थोडे पोहे आहेत म्हणून. ह्याच्यात थोडीशी छोटा अर्धा चमचा साखर टाकून घेऊ, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ह्याला चांगलं हातानं मिक्स करायचं आणि ह्याला लगेच परातीने झाकून ठेवायचं साईडला. हवेत ठेवायचंच नाही, ह्याला हवा लागू द्यायची नाही. बघा आता झाकली मी ह्याच्यावर आणि एकदा परात आणि ठेवते. आता काय करायचं, कढाईत मी एक पळी तेल टाकले गरम व्हायला. तेल गरम झाले, आता ह्याच्यात मी दोन चमचे घातलेत शेंगदाणे. तर अगर जास्त आवडत असले तर जास्त टाका, पण इथं मी दोन चमचे घेतलेत. ह्याला चांगलं तळू द्यायचं. कसं तळायचं, आता ह्याच्यावरची सालपट आहेत ना लगेच तडतडायला लागतात, समजायचं की झालं आपलं हे शेंगदाणं तळून. ह्याला काढून घ्या. तुम्ही भाजून बी घालू शकता, पण असं एकदा तळून घाला, चांगलं लागतात बघा, खमंग लागतात खायला. आता त्याच कढाईत आपण काय करायचं, छोटा अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. चांगलं ह्याला तडतडू द्यायचं. आता जिरं राई झाली आपली तडतडून. मोहरीला चांगलं तडतडू द्या बरं का. आता मी ह्याच्यात मी हिरव्या मिरच्या दोन घातल्यात, चार कापल्या होत्या पण थोडंच मी हिरवी मिरची घातली. आणि कांदा बी मोठा आकाराचा कापला होता, तर त्यातनं कांदा बी थोडा काढून ठेवला आहे. आणि छोट्या आकाराचा एक कांदा घ्या आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घ्यायला. तुम्हाला तिखट आवडत असलं तर जास्त टाका. इथं दोन कढीपानाचे कांदे घेतले होते, ती ह्याच्यात टाकून दिले आहेत. आता कांद्याला आपण थोडंसं मऊ होऊस तर तळून घेऊ. आता इथं हलकासा झाला बघा आपला कांदा मऊ. आता ह्याच्यात आपण काय करायचं, हल हळद पावडर टाकून घेऊ. हळद पावडर छोटा अर्धा चमचा टाकून घ्यायची. ह्याला बी चांगलं आता मिक्स करायचं तेलात. मग ह्याच्यात मी घालणार आहे हिंगा. शक्यतो आपण घरात पोहे करायला लागले की आपण हिंग टाकत नाही, पण एकदा टाकून बघा. तर बघा इथं आता मी हिंग टाकते, डब्बीनंच टाकते, छोटा अर्धा चमचा बी कमी असेल, छोटा पाव चमचा टाका की हिंग. अगर जास्त स्ट्रॉंग हिंग असली तर मग जरा कम टाका बरं का, नाही तर खाऊ वाटायची नाहीत. तर आता बघा इथं हिंग टाकून बी आपण चांगलं ह्याला परतिलं. आता ह्याच्यात तळ्याला शेंगदाणा टाकून घेते.
हे बघा, हे तळलेले शेंगदाणे बी टाकते. पोहे थोडेसे आहेत म्हणून मी शेंगदाणे कमी घेतलेत बरं का, नाहीतर तुम्ही म्हणता शेंगदाणे लई कमी घातलेत. तुम्हाला आवडत असले तर जास्त टाका. आता एकदा ह्या पोह्याला चांगलं मिक्स करायचं आणि ह्याच्यात कढईत घालायची पोहे बी. आता चांगलं उलता पालतं करून घ्यायचं या पोह्याला, म्हणजे मिक्स करायचं. हे बघा, झालं आपलं हे मिक्स. जास्त टाइम लागत नाही, बस दोनच मिनटं लागतात. आता गॅस जरा मध्यमच ठेवा, फास्ट गॅस ठेवू नका. तर झाली बरं का इथं आपली पोहे बी मिक्स करून. आता ह्याच्यावर दोन मिनिटासाठी आपण ढाक परत झाकू. तर मी ह्याच्यावर एकदा झाकून ठेवते. हे काचाचं ढक्कन आहे माझ्यापाशी, ती टाकते ह्याच्यावर. टोपण असतं ना कढाईवरचं, ती घेतलं मी विकत, ती ह्याच्यावर टाकते. आणि ह्याला मी दोन मिनटं ठेवणार आहे, जास्त वेळ नाही ठेवायचं, लगेच पोहे मऊ होतात. तर बघा इथं दोन मिनटानं मी क ह्याच्यावरचं झाकण काढलं. आता चांगलं ह्याला मिक्स करून घेऊ एकदा. आता झालं मिक्स. ह्याच्यात टाकायची लगेच हिरवी कोथिंबीर कापून, थोडं जास्तच टाका, जरा जास्त टाकली की चव लई चांगली ती पोह्याला. हे बघा, चांगलं एकदा ह्याला घ्यायचं, उलटं पालटं करून मिक्स करायचं चांगलं. गॅस करायचा बंद आणि लगेच वाढायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा बरं का, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल gavathi Reshma आहे बरं का. धन्यवाद.